भैयाजी
काम पे जा भाई, तो भैया लोग दे दे ये देख रहे
राहा देख रे. तीन चार तरी चहा झाला असतील ना तुझा?
पाच.
घ्या, उपवास आहे नुसतं चहा पितान बस. नमस्कार गाईज, तर पुन्हा एकदा स्वागत करतो मी निश भोईर ब्लॉग्समध्ये. आणि सर्वात आधी तुम्हाला जय एकविरा. तर आज ब्लॉग काढण्याचा कारण कारण काय नाही, पण आज आमच्या रुपेश दादांची इथं सत्यनारायणची पूजा आहे. तर सकाळी पहिला ते सोळा सोमवाराचे मंदिरात कार्यक्रम होता, पण तुम्हाला माहितीच आहे आपला उठणं किती वाजता असतो. आपण लेट उठल्यामुळे आपल्याला ते काही बघायला भेटलं नाही. सो डायरेक्ट आलोय मी आता तांबाटी कापायला. तर आपल्यासोबत गुरुनाथ गावण तांबाटी कापतोय. हे इकडं कुणाल दाऊस आहे, तिकडे जेवण चालू आहे. तर काय तांबाटी कापले भेटतो. तांबाटी पहिला आला नुसता तांबाटी खावायला आला यो. नुसता तांबाटी खावायला आला बघा. इकडे बघ, वरती वरती बघ. फोन आलता का दुकानात जा, कोणतरी गिरायक आलाय, तर तांबाट कापून घ्यायला. नाही बघा आमच्यासोबत कोण आहे, कोण आहे बघा. तीन चार तरी चहा झाला असतील ना तुझा?
पाच.
घ्या, उपवास आहे नुसतं चहा पितान बस. तुझं नाव काय? नाव काय? नाव सांग. दात कोणी खाल्लं तुझं? दात दात कर ई. हा, चॉकलेट नाही खाल्लं? तुला आवडतं चॉकलेट? कुणाल दा अजून एक चहा तुला आलेला आहे.
नको बाबा, नाही उपास सुटला बाई, नको.
उपास आहे नाही? किती वा काढायचा पीएफ? पीएफ काढायचा आहे ना? हे बघ चाललंय हो, मीटिंग चालली झालं ना. आयत नुसता हात धुवायला आलाय हो, नुसता हात धुवायला आलाय. दुसरी कामं काय करतोस रे तू? हा, दोन किलो काय टाक्या धुतल्या दोन, हं, आता हात धुवाला.
दोन किलो टोमॅटो कापून आलो. तू नुसता पायपाचा पाईप धरून टाकला म्हणजे काय कामा गेली.
मग टाक्या धुतय तर बघा आपल्या घरचा बरफ आहे तलन,
विकी बरफवाला, विकी बरफवाला.
घरचा बरफ. चलला ह, परत बोलशील. ए, उचलला ह, उचलला ह.
हा, उचलला उचलला, मोठा काम
जेवायला झालाय का विचारायला आलाय? एवढी भूक लागली?
बस चवली वांगा बटाटा कशासाठी फोन घेतलेला आहे. हेमू बघू फोन, फोन तर बघू, फोन ना दाखवस. ऐ आता फक्त वाट बघायची आहे जेवाची. तर ते दादाला भूक लागले,
लय भूक लागली आज, सकाळपासून उपवास आहे.
भूक लागले.
भूक लागली. काय झालं आहे उपवास.
अरे काय कधी आता जेवायला घेतात? तुला लागलं असेल ना? उपास आहे भाईचा, भाईचा उपास आहे. पुढच्या वर्षी कर्तव्य
पुढच्या वर्षी नाही.
त्याचा ते केस जे- जास्त जेले नाही, लवकर त्याचा कर्तव्य होणार नाही. मला अनुभव आहे हो त्याचा, पंचवीस वर्षाचा अनुभव आहे मला.
कर्तव्य ना, घ्या चला म्हणावं.
ती बोलली का मी ते दोन वर्ष थाप हो.
कोण एक कोण
कोण कोण
ती बोलली दोन वर्षात ते थापात आहे हो, त्याला
असेल तर कमेंट करा,
ती बोलली का
सांगितलं.
कोण असेल तर कमेंट करा, माझा आयडी मेन्शन कर खाली.
दोन वर्ष? बघा चिकना दिसतोय ना पोऱ्या, बघा नीट चालू होईल. आरतीला आपला माणूस बघा थांबलेला आहे, तो जेवायला थांबलाय, आरतीला नाही.
वार्ता विनाशी मुरली पूर्वी प्रेम कृपा देव जय देव जय मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती जय देव जय देव. लंबोदर पीतांबर पणवर बंधना सर्व सोंड वक्रतुंडा.
ती झालेली आहे, तर आम्हाला थांबायचं आहे आता, पंक्ती वाढत नाही तर जेवलो असतो काय रॉय का. हे बघ दाखव, आयो आयो पालाली
काय गाई सांग.
चाल पडलेली. आता आम्ही आलो, येतो लगेच, पाया पडून येतो, पाया पडून. प्रसाद कसं दिला? हे पावडर बघ. मी आता जातो, जेवण वाढतो जरासा, मग तुम्हाला भेटतो. जेवण वाढला आणि भूक लागली, आता काय करशील?
आता लय भूक लागली मला, म्हणजे आज सकाळपासून उपवास आहे ना, पुन्हा थोडी जास्तच भाजी टाकू, एकदाच पोट भरतो ना, नंतर परत जाताना जेवू रे डबल.
आता जेवायला बसतो, जेवूनच भेटतो मी तुम्हाला आणि कंटिन्यू राहा. आमचं इथं भजन मंडळी चालू आहे, भजन वगैरे. मी आलो सोन्या त्याला घ्यायला, तर त्यालाच गाडी चालवायला सांगितली. आता वाघेश्वरवरचा आमचा रस्ता बघा किती भयानक आहे. रांग वरती, रांग वरती.
लावला लावला यांनी.
वाटतंय तुला?
एक नंबर झालेला आहे, बघू शकता.
जेवायला कसा आलाय? गुलाबजाम कधी खाल्लं?
एकच आता मी चालू.
कसं झालाय?
जवान भारी आपला जवान आपला भाजी दे बाबू, उद्याच्या जेवाशी वाटत, बाकी काय नाही.
पाणी पाण्या भैयाजी
उद्या काम पे जा भाई, तो भैया लोग दे दे ये देख रहे ये, ये, ये क्या देख रहे हैं, क्या देख रहे हैं, क्या बोल क्या देख रहे हैं, नहीं के लिए तेरी क्या बोल रहे हैं मालूम है ना?
राहा देख रे.
यो शॉर्ट कट कर.
काय नाही यो ठेवून.
तर काय लाईट गेली, सगळं जेवायला बसल्या, लाईट गेली ना, कसा सीन वाटतंय बघा. तुम्ही पाहू शकता मग जेवताना पण आपल्याला ही ताई भेटलेली. तर गुलाबजाम कसे वाटले?
अरे तो व्हिडिओ
गुलाबजाम कसे वाटले सांग?
गोड वाटले.
कुठले होते?
ब्लॅक.
कल्याणचे ना?
हा, कल्याणचे होते.
गुलाबजामचा बॉक्स संपवला म्हणून बोलले नाही का खावाले
<laughs>
करून गेली
काय बोलशील?
स्वरा सोडी सोडून गेली नाही, काय बोलशील?
जगू कसा तुझ्या विना सजनी ग सजनी ग.
तो गडबड आहे दया, दया नाही गुरुनाथ दादा,
अरे आहे काय?
कुछ तो गडबड आहे. दावसच्या सोबत आलेली पोर नाही विचार, दावस गेली. हं. कुछ तो
अरे आता ते एकटे आले बोलो, कोण भाऊ आलेलं काय?
काय म्हणणं आहे तुझा?
बरोबर, कुछ तो गडबड आहे.
तुला बोलू मी बुरा
ए
ए सांग तरी खरा, खरा तरी सांग, काय गडबड आहे सांग.
बोलो जुबा केसरी. आम्ही तुमची काय मदत करू शकतो काय याच्यामध्ये?
हा माझा ब्लॉग बघत असेल तर ती तिला समजेल लगेच.
लगेच लाईक सबस्क्राईब शेअर.
तुम्हाला सांगितलं डोंगरावर जाताना इताल्यात त्याला कसा असतो अं, तो आवाज आला कसा सांग, आवाज सांग कसा.
स्वराचा लाडका.
गाईज आमचा लक्ष आहे, आम्ही इथं इथं सगळी जण का बसल्यात माहिती आहे? ते चार बॉक्स बघा, त्या चार बॉक्सांवर आमची नजर आहे. तर त्यासाठी ही पण थांबलेली आहे, ही पण थांबलेली आहे, एवढी माणसं थांबलेली आहेत. वगैरे झाली, आपण जेवलो येवलो आणि बघितली असेल आपण मजा केली थोडीशी. आता निघतो मी घरी. इथेच माझा ब्लॉग एंड करतो. तर ब्लॉग आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आयकॉन दाबायला विसरू नका. Bye bye.